मित्रांनो, ही पोस्ट मला व्हॉट्सअपवर आली. काय म्हटलं आहे? गरज संपली की लोक एका क्षणात विसरून जातात. एक लक्षात घ्या, हे कलियुग आहे. या ठिकाणी फक्त उपयुक्ततावादाला महत्त्व आहे. उपयोग कशाकरता? भोगवादासाठी. भोगवाद वाढला, आपण भोगवाद ॲक्सेप्ट केला आणि त्यागवाद सोडला, म्हणून आज ही परिस्थिती आहे. गरज संपली की लोक एका क्षणात विसरून जातात. असो, कोणाचं कोणापासून अडतं असं नाही, पण अडतंसुद्धा. म्हणून अशा गोष्टीवर चर्चा न केलेली बरी. कोणाचं मन केव्हा बदलेल सांगता येत नाही. माशे Ramdas Khandagde.